या सभेचे अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेब, बाळासाहेब थोरात साहेब, त्याचप्रमाणे आमचे विजयभाऊ वडेट्टीवारजी आणि ज्यांच्या अथक प्रयत्नांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, ह्या सभेचं आयोजन केलेलं आहे, असे आमचे सुनील भाऊ केदार आणि समस्त या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझे खासदार मित्र, सर्व या ठिकाणी बसलेले आमदार मित्र आणि सर्व माजी आमदार, माजी खासदार आणि समस्त काँग्रेसचे पदाधिकारी आणि समोर मोठ्या संख्येने उपस्थित झाले सगळे बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी आपण ही सभा वोट चोर गद्दी छोड याच्यासाठी ठेवलेली आहे. मागच्या हप्त्यामध्ये संसदेचं अधिवेशन संपलं, पाच हप्ते अधिवेशन चाललं, परंतु या पाच हप्त्यामध्ये तीनच दिवस कारभार झाला. दोन दिवस ऑपरेशन सिंदूरवर चर्चा झाली आणि त्याच्यानंतर फक्त एकच दिवस सभागृह त्या ठिकाणी चाललं आणि त्या ऑपरेशन सिंदूरमध्ये आपण ऐकलेलं असेल की राहुलजी गांधी यांनी सडेतोड त्या ठिकाणी भाषण केलं आणि त्यांनी एकच महत्वाचा प्रश्न विचारला की जर यांच्या धमक असेल त्या राष्ट्रपती ट्रम्पनी सव्वीस वेळा किंबहुना त्याच्यापेक्षा त्याच्यानंतरही बोलले की मी पाकिस्तान सोबत भारताचा जो संघर्ष होता तो मी थांबवला, असं जेव्हा ट्रम्प म्हणतात तेव्हा राहुल गांधी म्हणाले की जर प्रधानमंत्र्यांमध्ये हिंमत असेल तर या सभागृहामध्ये येऊन त्यांनी सांगावं की ट्रम्प झूट बोल रहा है. पण ते आल्यानंतर त्यांची हिंमत झाली नाही. दीड तास त्यांनी भाषण दिलं, पण त्या भाषणामध्ये ट्रम्प झूट बोलतो, खोटं बोलतो हे एकही शब्दाचा उच्चार त्यांनी केला नाही. एवढी भीती त्यांच्यामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये सरकार निर्माण केले, हरियाणामध्ये केले, लोकसभेमध्ये सुद्धा वोट चोरी केली. दोन पद्धतीनं वोट चोरीचा प्रकार उघडकीस आलेला आहे. एक तर मतं त्या ठिकाणी जमा करणं, जे मतदार नाही त्यांच्याच नावाचा समावेश करणं, किंवा एकाच माणसाचे दहा दहा वीस वीस वेळा पन्नास पन्नास वेळा नावं समावेश करणं. आणि दुसरी पद्धत अशी आहे जी बिहारमध्ये एस I आरच्या माध्यमातून चालू आहे, पश्चिम बंगालमध्ये एस I आरच्या माध्यमातून चालू आहे की जे मतदार आहेत त्या मतदार यादीतील मतदारांना वगळणं. बिहारमध्ये पासष्ट लाख मतदार वगळल्या गेले अशा पद्धतीनं. आणि नंतर कोर्टाने त्यांना विचारलं की हे जाहीर करा, कोणाची नावं वगळली, अशा पद्धतीची चोरी हे सरकार करत आहे. आणि तुमचं आमचं मत चोरी करून, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला मतदानाचा अधिकार दिला तो संवैधानिक अधिकार चोरून, तुमचा हक्क मारून, लोकशाही पायदळी तुडवून, संविधानाची अशी तशी करून ह्या लोकांनी ही सत्ता काबीज करण्याचं काम केलेलं आहे. म्हणून सगळ्यांनी सावध राहण्याची गरज आहे. आता जेव्हा जेव्हा कधी मतदार याद्याची पडताळणी होईल, पुनर्निरीक्षण होईल, तेव्हा तेव्हा डोळ्यामध्ये तेल घालून त्या मतदार याद्या तपासा. किती तुमच्या गावच्या लोकांची नावं आहेत, किती बाहेरची नावं आहेत. जोपर्यंत मतदार यादी तुम्ही तपासणार नाही तोपर्यंत यांची चोरी उघडकीस येणार नाही. आपले बी एल ए असतील, या बी एल ए लोकांना सतर्क करा. त्यांना सांगा का जेव्हा जेव्हा मतदार नोंदणी सुरू होते, जेव्हा जेव्हा मतदार नोंदणी बंद झाल्यानंतर याद्या तयार होतात, त्या तपासण्याची गरज आहे आणि ते याद्याचं पुनर्विलोकन होत असताना खबरदारी घेण्याची गरज आहे. हे जर आपण केलं तर यांची चोरी निश्चितपणे पकडल्याशिवाय आपण राहणार नाही. म्हणून सजग राहण्याची गरज आहे. आपले अधिकार हिरावून घेतले जात आहेत, आपल्या अधिकारावर गदा आणली जात आहे आणि याची जाणीव ठेवून आजचा कार्यक्रम आपण यशस्वी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या संसदेमध्ये जेव्हा आम्ही नारे देतो वेलमध्ये जाऊन वोट चोर गद्दी छोड, त्याच्यामध्ये आमच्या प्रतिभाताई असोत, आमचे तर बर्वेजी असोत, आमचे प्रशांतजी पटोले सगळे अग्रसर असतात. महाराष्ट्राचे सगळे खासदार वेलमध्ये जाऊन सर्वप्रथम जातात. आणि एकदा तर जेव्हा वोट चोर गद्दी छोडचे नारे लावत होतो वेलमध्ये जाऊन, फक्त काँग्रेसचेच नव्हे तर समाजवादी पार्टीचे, डीएमकेचे आणि तृणमूलचे आणि इतर सगळे विरोधी पक्षातले खासदार हे आम्ही नारेबाजी करत असताना सभापती महोदय म्हणाले, बर्वेजी अपने जगह पे जाओ. म्हणजे बर्वेजी फेमस झाले त्या ठिकाणी. तर अशा पद्धतीनं त्या ठिकाणी आम्ही सोडलं नाही, संसद चालू दिलं नाही. आम्हालाही वाईट वाटलं, संसद चालली पाहिजे, आम्हालाही वाईट वाटलं, कारण की आमची बोलण्याची संधी गेली त्याच्यामध्ये. परंतु लोकांचा अधिकार जो हिरावून घेतला जातो, संवैधानिक अधिकार जे हिरावून घेतले जातात, त्याच्यापेक्षा आमचा अधिकार काही मोठा नाही. म्हणून लोकांची लढाई, म्हणून आम्ही संविधान संसद बंद पाडण्याचं काम केलं आणि ही लढाई आता रस्त्यावर आलेली आहे. ही रस्त्यावरची लढाई सुद्धा आपण यशस्वीपणे लढू एवढीच आपल्याला विनंती करतो. आपल्याला शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.